उगवलेला भुईमुग आणि त्याच्यामध्ये हे आता जा आज कितवं दिलंय पाणी, तर किती भारी दिसतंय ना, हिरवं हिरवं गार. तर चला भुईमुग आता हा आमचं हे काम चालू आहे, शेवटपर्यंत राहा. नमस्कार, मी लेक कृषीची Vlog या चॅनलमधून मनीषा खालकर तुमचं स्वागत करते आणि आज मी पुन्हा घेऊन आले आहे तुम्हाला शेताकडं आणि आज द्यायचं आहे भुईमुगाला पाणी, त्यासाठी ही चालू आहे जोडणी.
यायला कालच लावायला पाहिजे होतं दिवसाचं. तिसरंच नट.
पाणी द्यायच्या अगोदर ही फिटिंग. मग हे पाणी बंद केल्यानंतर कुठे जातं का काही हे काढल्यानंतर?
मोटर बंद करायची, हे एक लावून घ्यायची तिला.
नाही नाही, आता हे काढल्यानंतर हे असं जोडून ठेवायचं ना, मग आपल्याला कधी पाणी देतंय ते नाही, कायमचंच ठेवायचं ना
हा ना, काल केलं जोडलं नाही ना, तिकडचं पाणी सगळं सगळं ओलं होते काय
त्याच्यासाठी का. यापूर्वी सुद्धा आम्ही भल्या पहाटे आलेलो होतो पाणी भरण्यासाठी आणि तो लॉग तुम्ही जरूर बघितला असेल. ते पाणी मी स्वतः दिलेलं होतं. आणि आता आता म्हणजे थोडासा अंधार आणि थोडासा उजेड, म्हणजे तांबडं फुटायची वेळ. आता हे चाललंय फिट करायचं आणि तसं आता तांबडं फुटलं आहे म्हणजे सकाळचं वातावरण आणि कुत्रे पण तेवढे भुकताय. हो काका, भुईमुगाचं आता हे कितवं पाणी राहील, कितवं पाणी राहील?
हां हां तिसरं.
पण आता लाईट जाईन तुमच्या इकडं. आता लाईट एक तारखेपासून साडेसातपर्यंत आहे. मग हे भरणं झालं पाहिजे हे सर्वच्या सर्व. आणि तिकडं पण आपण वाफे बनवलेले ते मेथीचे वगैरे. आणि आता आपण काल इथं सगळं भुईमुगाचं बी पण टोचून दिलं होतं, जिथं जिथं उगवलं नाही तिथं, आणि तिकडं कडेच्या वाफायला पण केलं होतं. लगेच चालू करायचं, लगेच चालू करायचं ना, लगेच चालू करायचं ना.
हां कुठं? हां
मी हे नाही आणलं प फावडी पावटी माती टाकायला. हे आता घेऊन आले मी इकडे, चालू लगेच करून दिलंय. आता तिकडं पाणी भरायला जायचं आहे. तसं आता तांबडं फुटलंय, म्हणजे आता साडेसहा सव्वा सहा झाले.
आता हे पाणी पहिलं
ते भरलं का पाहिजे तिकडे पाहिजे फक्त.
हे पाणी चाललंय पहिलं हवरीला. हे काय आलं लटकुळ आलं बरं? ऐ जाय घरी.
तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही टाकायचं.
हिला रपका द्या, घरी जा गा. टोकऱ्या आणून ठेवून देते. हा हा एकदा पाणी भरलं का पटपट होऊन जातं.
राहू दे तिथं.
आता हे जे आहे ते हे भुईमुग आपण काल चार पाच दिवस अगोदर इकडं बी टोचलं होतं आणि तिकडं साधे शेंगदाणे लावले होते, तर त्याला आता पाणी गेलं. पाणी भरायला काही नाही, पण ते चिखलामध्ये जर पाय रुतले ना तर महाकठीण काम असतं. आता दोन तीन पाणी भरले म्हणून ठीक आहे, कारण डायरेक्ट गुडघ्यापर्यंत खोल पाय जातात असे. आता मला काही असं मध्ये मध्ये उतरताच येणार नाही. आता पाणी दिलंय तिकडं लसणाला सोडलंय. आता हे बंद करायला मला आता. काका हा एक वाफा राहिला. हां आता मी माती देते. हे कशाला आलं असेल बरं माझ्या मागं काय माहिती. बिनकामाचं नुसतं माग लुट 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 करत राहतं. डोळे कसे चमकत आहे. हॅले चालतं फिरतं लाईट आहे हे. कारण आता कसं आहे, ही माती आता टाकणंच फायदेशीर आहे, कारण जर आता आहे ना तिथं सगळं आता धान्य उगवलेलं आहे आणि ही इकडून तिकडून माती आता हे करता येणार नाही.
तिकडं पाणी पोचलं पाय.
हा पाहू दे आता पाणी पोचलं का नाही. पळत पळत येऊनच पाहावं लागतं. पोचलं पोचलं. थांबा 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 काका. ओ काका नाही नाही थांबा.
आणि आता हे निंदायावरच आलेलं आहे. आता एकदा पाणी दिलं का आता आणखीन ही वाढल गवत. दुसरा लगेच फोडून दिला. आणि आता मस्त तांबडं फुटलेलं आहे. हे नुसतं विनाकारण आलेलं आहे. काय बाई इकडं जे बंद करून दिलेलं आहे. आता हे दुसरं आता तरी दिवसा म्हणून बरे, कारण एक तारखेपासून लाईट चेंज होती. महिनाभर असं एक रात्रभर एकच टाईम आणि दिवसाची मोटार एकच टाईम. तर एक तारखेपासून आम्हाला साडेसातपर्यंत आहे, म्हणजे सातपर्यंत आहे, साडेसातपर्यंत. तर मग आता हे भरून जाईन. अर्धा तास आम्ही त्या दिवशी कॅल्क्युलेट केलं होतं की अर्धा तासामध्ये हे पाणी भरून जातं. पण नंतरचे वाफे पण बनवलेत ना, भुईमुग वगैरे सर्व. फेसाळत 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 पाणी येऊ राहिलेले. आता हे दुसरं तिसरं सोडलं. असा face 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 जसं दूध. हा आले. आता तिकडे जाते माती द्यायला. तर अशीच पळापळी होते, इकडं पाहायचं आणि तिकडं माती द्यायला पण जायचं. हे लिकेज आहे थोडंसं. म्हटलं अजून एक टोकरी आणायला लागत होती, मग तिकडं समजा फुटलं. तिथं शेलवाफ आहे बरं का, शेलवाफ आहे तो. हळूहळू हळू. आता तो जो आहे ते मला तर आता काही आतमध्ये घुसता येणार नाही आहे, कारण आता हे सोपं काम आहे काय, कारण आता हळूहळू करू का मी? का हो काका करू मी?
हे माती दे.
आता पाणी वाढवलंय कारण लाईट जाईल आता. जाऊ दे ना, आज भरता येईल उद्या भरता येईल का हो काका?
म्हटलं आज भरता येईन, उद्या भरता येईन.
कोणतं?
ये एवढं काय घाई आहे?
नाही नाही, हे नाही, भरून जायचं.
तिकडे जाऊ का पाहायला? हळू जा बरं का, नाहीतर मी करते का येऊ तिथपर्यंत आतमध्ये द्यायला माती. आता फोडला आहे हा भुईमुगाचा तिसरा चौथा वाफा. आता हे ना कसं मी आतमध्येच नेऊन देते यांना माती. आता दिसतंय तिकडचं, त्याच्यामुळे मला काय आता तिकडं जायची गरज नाही, लांबून त्यांना दिसेल. तर मी आता आतमध्ये त्यांना माती द्यायला जाते. मग असे अंधार होता त्याच्यामुळं मग जरा रोवून रोवून घे.
निबर झाला आता हे निबर.
निबर झालं ना, तीन पाण्यामध्ये थोडंसं निबर झालं. नाही तर पहिल्या दिवशी ना एवढे हाल डायरेक्ट इथपर्यंत तर घुसत होते फार, कारण सुरुवातीचं ते भुसभुशीत होतं ना. आता हे पाणी देऊन देऊन थोडीशी माती चेपली आणि सारखं येणं जाणं पण राहतं ना. तर सकाळचं हे दहीवर पण राहतं. थोडीशी माती ओली. हे बिनकामाचं का आलं काही कळत नाही, कशाला आलं ग, कसं मागं मागं राहते हे. ते आता भरलंय, आता दिसतंय इथून, त्याच्यामुळं काही नाही. नाही तर मग अंधारात हाच का ते दिसत नाही, त्याच्यामुळे एक तिकडं थांबावंच लागतं. आता लांबून असं पाणी चमकतंय. इकडचे काय करायला ते
इथे इथून ब इथून जाईल ना पाणी,
ते नंतर फोडायचं का?
इथून जाईल ना पाणी तिकडं. इथं इथं बारा दिलं जाईल ना पाणी तिकडं.
अच्छा, आयडिया. म्हणजे हे काही पाणी देणं पण सोपं नाही आहे, इथं डोकं लावावं लागत आहे. असे म्हणजे कोणत्या ठिकाणी पाणी दिल्यानंतर आता हे इकडचं फोडल्यानंतर आता हे जेव्हा बार ज्या वेळेस हे इकडचं पाणी द्यायचंय त्यावेळेस हे इकडं पण जाईल. तर मला हे अजून जजमेंट येत नाही, कोणतं फोडायचं आणि कोणतं काय करायचं. मला फक्त बार बंद करायचं आणि बार फोडायचं एवढंच येतं. हा जो वाफा आहे हा पण शेलवाफा आहे. तर हा एक शेलवाफा आहे आणि तो आणि तो तो शेलवाफा आहे, म्हणजे याच्यातून दोन वाफे सहज भरले जातील असं असं हे करून ठेवलेलं. इथं बार फोडले, बार केलेलं आहे, इथं बार फोडलेला आहे. आता मी जाते पुन्हा माती द्यायला. मी आले इकडे दाखवायला, पण आता देते माती नेऊन. सकाळी माझी रनिंग पण छान होते अशी. करा बंद काका, कारण कसं ते पाणी जाईल. बंद केला त्यावेळेस आता हे इकडचं हे तीन, हे चार, एक दोन तीन चार इकडचे आणि तो भाग आहे तो तिकडचा. नाही आता हे इकडचेच
आता घे पाणी, पाणी घे भर, माती घे भर पटापट.
पटापट, कारण आता पटपट तुंबलते ते.
ते राहू ते तिथं तुंबल परत इकडे पण टाकावं लागेल मग. हं?
चल म्हटल्यावर कसं कळतंय काय काम होतं उड्या मारत.
का
भरलं भरलं करा का?
नाही ना, तिकडे आहे ना अजून तो.
नाही नाही एकच आहे.
अगं तू आहे ना तिकडं.
हा मग ते एक होऊन जाईल ना, होऊन जाईल एवढ्या याच्यात.
हां, माती आण.
हा आता ते झाले फुल भरून, हा फोडला. आता हे तीन वाफे राहिले. आता लाईट टिको फक्त एवढं होत तर.
किती वाजले?
आता सात अकरा आहे ना, होऊन जाईल ना, होऊन जाईल. हा माझा ट्रायपॉडचा जुगाड आहे, ते तुटलं होतं, ती पवडी तुटली होती ना, तर त्याचा तो भाग मी इथं आता कसं ही मऊ ना हे नांगरलेलं आहे, हे कुठेही घुसलं जातं सहज. आणि याला हा ट्रायपॉड आणि हे नाहीतर असे व्हिडिओ बनवायचे म्हटल्यानंतर ट्रायपॉड मोठाच पाहिजेत. का हळू हो. आता हा दिला फोडून म्हणजे मग बरोबर तीन याच्यात जाईल. तो हा इकडचा शेलवाफ आहे बरं का, फक्त हा नाही आहे.
चांगलं भरू द्या, नाही तर आका म्हणाल हे तुम्ही भरती नाही.
का चांगलं बरं होतं. तिथं पाणी फुटत आहे मागं, उपयोग काय होतं?
हां
ते काय पाणी इतकं तुंबत तिकडं मागं.
करा बंद, कारण जाईन हे एवढं. वाटलं सर नाही तर छोटं ओळ सोडा, पण काही गरज नाही मला असं वाटतं. आता नाही लागायचं ना?
लागेल ना मग हे तर बंद करावं लागेल.
हां
याला इथे लॉक आहे का?
हां
आहे का?
ह्याला आता काय एक वाफा राहिला आहे फक्त भरायचा, बस आता तेवढा एक वाफा. आता हा दिला दुसरा फोडून. झाला ना आता,
हा इकडे ये. माती एक टोप टोकरी भरून दे, मोटर बंद करावं लागेल.
पुन्हा लागेल. आता मोटर बंद करायची आहे. झालं हे भरून. हे एवढ्या याच्यातून जाता जाता काका जा जाईपर्यंत हे भरून जाईल, मोटर बंद करोस तर. खळखळ खळखळ खळखळ. आता केली बंद. अजून मला घरी पाणी भरायचं आहे, तर चला. हे पा आपली हावरी अजून आता छानपैकी लगेच येईन आता, कारण ओला पाणी पण दिलेलं आहे. तिकडे लसूण, तो भुईमूग, हा भुईमूग, तो लसूण, तिकडं आहे गवार आणि मेथी आणि भुईमूग पण लावला आहे तिकडचा शेवटचा वाफा. आणि सगळे वाफे झालेले आहेत भरून. आता मी चालले माझा बाळबिस्तारा घेऊन. बघा बंद होईपर्यंत सुद्धा हे पाणी हायचे.
सकाळी बॅटरी लागत होती कारण अंधारातच आलो होतो, तसं उजाडत नाही आता हिवाळ्यात आहे लवकर. आता छानपैकी उजाडलेले आहे. सोडलेले का नाही काय माहिती. केली बंद. आता हे एवढं पाणी मधून हे एवढा वाफा जेवढा भरल तेवढा. चला आता हे जाते घेऊन. तर बघा भरलेले वाफे. आणि सकाळचं वातावरणातील धुकं तसं काही थंडी वाजत पण नाही आहे हे धुक्यामुळे. आणि सूर्य उगवलेला आहे बघा, मस्तपैकी सूर्य उगवलेला आहे. अगदी शेवटपर्यंत पाणी पोचलं. असं अंदाज करून पाणी बंद करावं लागतं. काका घरी पाणी सोडलंय का? घरी पाणी सोडले प्यायला?
नाही ना, चालू करतो येतो.
आणि हे विहिरीचं पाणी राहिलं एवढं बरंच आहे तसं. चांगला मस्त मका झाला असता का हो काका? काय हे पाण्याच्या अंदाजावरून नाही केलं आता. चला तर मी चालले घरी, पाणी भरायचे मला. तर हे पा भरलेले वाफे, तर हे भरून जाईन हे एवढ्या याच्यातून ओलं ओलं होऊन जाईन. चला मग आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. इथं चला मग, उगवलेला भुईमुग किती भारी दिसतो ना.